ग्रुप ग्रामपंचायत चिंचवलीच्या माजी उपसरपंच आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्या सौ सुप्रिया राजेश भगत यांचा 26 ऑक्टोबर रोजी वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. चिंचवली विभागातील विविध सामाजिक उपक्रमांमध्ये नेहमीच भाग घेऊन समाजसेवा आणि विकासकामांची सांगड घालत राजकीय वाटचाल करणाऱ्या, त्याचबरोबर आध्यात्मिक क्षेत्रामध्ये सुद्धा हरिपाठ आणि हरिनाम सप्ताह याच्या माध्यमातून श्रीसेवा करणाऱ्या, तसंच सर्वांशी आपुलकीनं आणि आत्मीयतेनं वागणाऱ्या आमच्या लाडक्या सुप्रियाताई भगत यांना वाढदिवसानिमित्त लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टी, चिंचवली.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण चर्चा करतोय स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, म्हणजे निवडणूक आयोगाने आता वेळापत्रक येत्या काही दिवसामध्ये सर्वसाधारण लोकांना मिळणार आहे, त्यानुसार चर्चाही होईल. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भामध्ये ठाकरे गटाची भूमिका काय आहे याच अनुषंगाने चर्चा करतोय. आक्रमक पक्षाला एक पुढे नेणारा आणि प्रामाणिकपणे सध्या तरी ते आहेत. थेट जातोय बाबू घारे सर, स्वागत आहे आपलं या प्लॅटफॉर्ममध्ये.
नमस्कार, सर्व कर्जतवासियांना दीपावलीच्या आणि भाऊबीजेच्या माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
सर, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचं आरक्षण जाहीर झालेलं आहे. पुन्हा एकदा पक्षाची भूमिका काय, कशा पद्धतीने बैठका सुरू झालेल्या आहेत? उत्तम कोळंबे तुम्ही बैठका घेताय, पक्षाचे ध्येय धोरणं आतापर्यंत रायगडात जाण्यासाठी जिल्हा परिषद पक्षाचं काय ठरलं का, काय बैठकीचं सध्या सिलसिला सुरू आहे?
हे बघा की आता जशी काही बिगुल वाजलेलं आहे जिल्हा परिषद पंचायत समितीचं, त्या अनुषंगाने आम्ही आमच्याकडून प्रत्येक जिल्हा परिषद वाईज पंचायत समिती वाईज आम्ही मीटिंग आमच्या पक्षाच्या करत आहोत. त्यामध्ये आमची चाचपणी चालू आहे की आमच्याकडून कोण कोण उमेदवार प्रत्येक वार्डामध्ये जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीला इच्छुक आहेत, तर इच्छुक उमेदवारांची आम्ही नावे घेत आहोत आणि मग त्यानुसार येणाऱ्या काळामध्ये जे काही मित्रपक्ष सोबत येतील आहेत तर त्यांच्याबरोबर मग बसून सल्लामसलत करून पुढे निर्णय घेतला जाईल.
सर, ठाकरे गट आणि अजित पवारांची राष्ट्रवादी हातात हात मिळून जे आहे पुढे तुम्ही येत आहे, काही बैठका सुरू आहेत, काय ठरलं आहे अखेर तुमच्या युतीमध्ये?
नाही, युतीचं संकेत आहे, त्यात काय शंका नाही आहे आणि प्रत्येकजण प्रत्येकाच्या गोलाबेरजीचं राजकारण करत आहे, त्यामुळे आम्हीसुद्धा आमच्या कार्यकर्त्यांच्या आणि आमच्या पक्षाच्या हितासाठी गोलाबेरीज आम्हीसुद्धा यावेळेला या तालुक्यामध्ये करणार.
तुम्ही आता अजित पवार गटासोबत जायचं ठरवलेलं दिसून येत आहे, पक्ष वाचवण्यासाठी अस्तित्व दाखवणं, पण त्या काळामध्ये जर विधानसभेचा निर्णय घेतला असता तर आज ही वेळ त्यांच्यासोबत जाण्याची, फरफट होण्याची वेळ आज आलीच नसती.
कसं आहे, वरिष्ठ लेवलला जो काही निर्णय होतो तो शिवसेना खाली फॉलो करते आणि मग आम्हाला आलेला आदेश आणि समजा तालुक्यामध्ये ज्या काही ग्राउंड लेवलला घडामोडी होत होत्या आणि त्यातून झालेला हा ॲक्सिडंट असं मी म्हणेल, तर आता परत त्याच्यामध्ये आपल्याला जायचं नाही, सुधारणा केली पाहिजे म्हणून आम्हीसुद्धा सावधतेच्या भूमिकेतून आम्ही पाऊल टाकत आहोत आणि त्या अनुषंगाने येणाऱ्या काळामध्ये निर्णय होतील.
ठाकरे गटाचा ह्यावेळचा उमेदवार चुकीचा झाला, त्या संघर्ष झाला, काही भांडणं पण झाली, उमेदवार त्या एक पक्षाचं नुकसान झालं का योग्य निर्णय घेता आला नाही, घारे येत होते, तुम्हाला निर्णय घेता आला नाही, मातोश्रीला घेता आला नाही, कुठंतरी शिवसैनिकांची ही जगी हे धुसफूस किंवा एक आता बॅकफुटवर राष्ट्रवादी आहे, पण घारे आता परत एकदा त्या मदतीला धावलेले आहेत.
कसं आहे की चुकीचा उमेदवार म्हणता येणार नाही आहे, कारण आपण जर बघितलं मतदारसंघामध्ये पक्षाचा धोधो पाऊस पडत होता अक्षरशः आणि मग शिवसेनेचे जे काही कट्टर निष्ठावंत मतं आहेत त्या निष्ठावंतांनी शिवसेनेला आमच्या उमेदवाराला मतदान केलेलं आहे. हे मतदानातून आपल्याला दिसलेलं आहे. जे काही मतदान झालं ते भरपूर मतदान आहे. आम्ही काही आर्थिक स्वरूपात कमी पडलो असेल किंवा लोकांपर्यंत आम्ही पोचलो नसेल म्हणून आम्हाला मतदान आमच्या पारड्यामध्ये कमी पडलं, परंतु येणाऱ्या काळामध्ये ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत त्यामध्ये आपल्याला आमचा कल दिसून येईल.
मग आता घारेंसोबत का जातात? त्यावेळेला त्या घारेंना तुम्ही घेतलं नाही, आता घारेंच्या मांडीवर बसायला तुम्ही तयार झाले सगळेजण.
नाही नाही, जो काही आता निर्णय होईल तो आमच्याही हिताचा असेल आणि त्यांच्याही हिताचा असेल, त्यामुळे कोणी कोणाच्या मांडीवर बसायला जायचं असं नाही आहे. दोघांच्या हिताचा निर्णय दोन्ही पक्ष घेतील.
ओबीसीचं आरक्षण पडलेलं आहे, पुन्हा एकदा जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या दृष्टीने तुमचा मार्ग मोकळा आला. खरं तर कडाव या ग्रामपंचायत वाद अनेकदा होतोच, त्याच्यामध्ये जिल्हा परिषदेचा अनेकदा ठाकरे गटामध्ये पवाळे असतील, उत्तम कोळंबे, याच सगळ्यांचं लक्ष लागलं. आता थेट ओबीसी झालेलं आहे, मार्ग मोकळा झालेला आहे. काय
नाही नाही, मी तर आपल्याला या अनुषंगाने असे सांगेल की ओबीसी जरी असेल तरी पण जो कोणी युतीचा उमेदवार असेल, माझी तर भूमिका आत्तापर्यंत एकदम मी पक्षाच्या पाठीशी कट्टरपणे काम करणारा माणूस आहे आणि युती धर्म आजपर्यंत मी पाळलेला आहे, मी कधीही गालबोट लागून दिलं नाही आणि याच्यापुढे मीच उमेदवार असं नाही आहे, जो कोणी उमेदवार असेल युतीचा, खालचे असतील वरचे जिल्हा परिषदचे उमेदवार असतील, त्यांना 100% या मतदारसंघातून आम्ही निवडून आणणार, त्यातील मात्र शंका नाही.
पक्षाकडे तुम्ही मागणी केली की आम्हाला या निवडणूक लढवायची आहे, तुमच्या नावाची चर्चा सुरू आहे, काय वाटतं पक्षाला सांगितलं? पक्ष म्हणा तुम्ही पक्षच चालवताय, तुम्हाला काय मागायची गरज पडणार नाही.
नाही, असं नाही आहे, शेवटी शिवसेना आदेशावरती चालणारा पक्ष आहे, त्यामुळे जो कोणी उमेदवार असेल, मीच नाही, जो कोणी असेल त्याला आम्ही 100% निवडून आणणार.
पण पक्षाला मात्र मरगळ जी आहे, आज शिवसेना कार्यालयामध्ये बघितले जी मरगळ आलेली, त्या मरगळ दूर कसे करणार ना? कारण पैशाचा पाऊस पडतोय, दोन नेते पैसे सगळे घेत आहेत, अशा वेळेला ठाकरे गटाला जिवंत ठेवायला काहीतरी धोरणात्मक निर्णय घ्यावा लागेल. मग कसं कार्यकर्ता जिवंत कसा राहील?
कसं आहे की आता हे जे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, हे आपण जर याचा मागचा अभ्यास केला तर हे व्यक्ती पाहून मतदान होत असतं. लोकांच्या सुखदुःखामध्ये कोण आहे, कोण आपल्यासाठी धावून येत आहे, त्या व्यक्तिमतावरती लोक बहुतांश आणि पक्ष, कारण इथे होणारी आमची युती ती काही तुम्ही गोलाबेरीज जर केले तर आणि त्याच्यातून होणारा आमचा विजय आणि विजयापर्यंत आम्ही पोचू, त्यात काय तिलमात्र शंका नाही. आणि मग येणाऱ्या कालावधीमध्ये आम्ही कार्यकर्त्यांना 100% न्याय देणार.
आता ज्या पद्धतीने काही ठिकाणी उमेदवाराची चाचपणी सुरू आहेत, काही ठिकाणी मग दोन पक्ष, राष्ट्रवादी बलाढ्य, तुमचाही पक्ष बऱ्यापैकी ग्रामीण भागामध्ये विस्तार, मग या युतीवरून धुसफूस, मग काही जागा तिकडे काही जागा, मग कसं संकट याच्यातून काढणार?
आणि कसं आहे की जेथे ज्या पक्षाची ताकद आहे त्या पक्षाला प्रथम प्राधान्य देण्यात येणार.
प्राधान्य,
हां, प्रथम प्राधान्य जेथे ज्या पक्षाची ताकद आहे, ज्या वार्डामध्ये ज्या पंचायत समितीचा गण असेल समजा, तिथे त्यांची ताकद असेल तर त्यांना दिलं जाईल. घटक पक्ष बरोबर आहेत त्यांचाही 100% विचार केला जाईल.
सध्या शिंदे गटामध्ये जाण्याची चर्चा होत आहे, तुमचं नाव पुढे येताना दिसत आहे, उत्तम कोळंबेंचं नाव पुढे येत आहे, मग काय झेडपी लढवण्यासाठी थेट आमदारांकडे निधी गोळा करायला चालले की काय?
हे बघा, गेले ज्या वेळेला पक्ष फुटला तेव्हापासून या चर्चांना उधाण आलेलं आहे आणि मी एक स्वाभिमान जपणारा कार्यकर्ता आहे. मला ज्या शिवसेनेने उभं केलेलं आहे त्या पक्षाच्या जोपर्यंत माझ्या देहामध्ये जिवंत आहे मी, तोपर्यंत माझ्या पक्षाशी मी कदापि गद्दारी करणार नाही. हे माझ्या घरातून आणि आमचा ठाम निर्णय आहे. त्याच्यामुळे मी सोडा, पण माझ्याबरोबर जी काय आता फली आहे, तालुक्याचे आमचे नेते आहेत, ते कोणी असा निर्णय घेणार नाही.
पण उत्तम कोळंबीची चर्चा आहे, तुमच्या नावाची चर्चा आहे,
हे सगळा भ्रमाचा भोपला आहे हा. निवडणुका जाहीर झाल्याच्या नंतर त्यांना समजेल.
हे अफवा कोण पसरवतोय?
हे बघा, त्यांना अफवापेक्षा पलीकडे काय नाही. आता जर समजा आपण जर पाहितलं तर सत्ताधिकारी हे उमेदवार त्यांना पाहिजेत म्हणून प्रत्येकाच्या दारोदारी आज त्यांना जावं लागतं आहे. आणि शिवसेना आमची जरी आज मागे पडली असेल, परंतु शिवसेनेमध्ये उमेदवारांची प्रतिस्पर्धा आहे. आता प्रत्येक वार्डामध्ये 4-4 5-5 उमेदवार आहेत. त्याच्यामुळे शिवसेना हा तळागाळापर्यंत रुजलेला पक्ष आहे. बाळासाहेबांनी लावलेलं हे रोपटं खूप याच्यामुळं खोलपर्यंत गेलेले आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये शिवसेना पूर्ण ताकदीने या कर्जत तालुक्यामध्ये उतरेल.
आमदारांना गेलं की सातबारा पण जोरात चालेल ना, पार्ट्या वगैरे देतील, तिकडे का नाही मग? का आमदारांचं नेतृत्व मान्य नाही? कर्जतकरांनी केलं, तुम्हाला का आवडलं नाही?
नाही नाही, कसं आहे, प्रत्येकाच्या मनाचा विचार आहे, हा कोणी कुठं जावं.
ज्याला जिथे पटतं तिथे तो जातो. प्रत्येकाच्या मनाचा विचार आहे आणि आम्ही बाळासाहेबांच्या विचारांनी प्रेरित झालेली माणसं आहेत, त्याच्यामुळे आम्ही शिवसेनेच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार.
आता कर्जत आहे, खोपोली, माथेरान अशा पातळीवर मग भविष्यामध्ये कशा प्रकारे युतीचा म्हणजे जरी म्हटलं असलं तरी पण तिकडेही माथेरानमध्ये किंवा खोपोलीकडे लक्ष द्यावं लागणार आहे. सगळ्या पैशांचा पाऊस पडतोय. शिवसेना बैठकीमध्ये पण सांगितलं की ज्यांच्याकडे पैसे असतील त्यांना उमेदवार दे, पण सर्वसामान्य शिवसेनेकडे जर पैसे नसेल तर त्यांनी काय करायचं?
नाही नाही, शिवसैनिकाला प्रथम न्याय मिळणार आता, कारण आता तुम्ही पाहितलं असेल नितीन सावंतांना जी तिकीट मिळाली त्याचं कारणच ते आहे ना, निष्ठावंत म्हणूनच त्यांना तिकीट देण्यात आलं ना, नाहीतर मग काय बाकी पण काही उमेदवार येत होते, परंतु त्यावेळेला निष्ठावंताचाच विचार केला म्हणून नितीन सावंत उमेदवार झाले.
पण त्याच्याकडे पैसे नाही आहेत. आता बाकीच्या तुम्ही बोला अजित पवार आणि ठाकरे गटा युती, बाकीच्या लोकांना भाजप जर आली समजा तुमच्या सोबतीला कर्जत नगरपालिकेच्या म्हणा किंवा इतर वेळेला, मग भाजपला तुम्ही घ्यायला तयार आहात का?
हे बघा, आता काय काय समीकरणं जुळतील, युतीची समीकरणं जुळतील, ते आता थोड्या दिवसामध्ये निवडणुका जाहीर झाल्या की प्रत्येकाच्या मागणीनुसार समीकरणं जुळली जातील आणि मग युत्या जाहीर होतील.
पण येत्या काळामध्ये काय नेहमी पक्षाला एक उभारणी द्यायचं असेल तर नवीन एक कार्यकर्ते जोश उत्साह घ्यावा लागतील. मग अशा काही नवीन नेते येत आहेत का झेडपीच्या किंवा ग्रामपंचायत किंवा पंचायत समिती असतील या अनुषंगाने?
हो नक्कीच ना. कसं आहे की आता मी तुम्हाला मगाशी सांगितलं की ह्या ज्या निवडणुका आहेत हे म्हणजे आपण जर विचार केला तर व्यक्ती पाहून याचं मतदान होतं, त्यामुळे त्या अनुषंगाने आम्ही आमची चाचपणी चालू आहे. तशा प्रकारचे आम्ही उमेदवार देणार की ज्यानेकडून जास्तीत जास्त आमचे उमेदवार कसे निवडून येतील मतदारसंघामध्ये आणि पुढचे मग पक्षबांधणी त्या हिशोबाने करणार.
घारेंकडे तुम्ही गेलात मग घारे रिमोट कंट्रोल तुमचा तेच ठेवणार ना शेवटी, सगळे आज जे पक्षाची अवस्था आहे, मग परत घारेंनी कब्जा केला तर मग काय करणार?
असं नाही म्हणता येणार. मी तुम्हाला यापूर्वी सांगितलं की शिवसेनाही आदेशावरून चालते, त्याच्यामुळे इथे नाही नाही इथे व्यक्तिशः कोणी नाही आहे, म्हणजे इथे कोणच नाही, म्हणजे आज तालुक्यामधून किंवा जिल्ह्यातून नाही तर ते मातोश्रीवरून जो आदेश येईल त्या आदेशाचे पालन आम्ही करणार.
पण आता घारे चालवणार, तुमचा रिमोट कंट्रोल घारे घेणार. पण अजित पवार गटासोबत जायला तयार आहेत, कारण ते एक त्या पक्षाची विचारधारा वेगळी आहे, सत्य महायुतीतला पक्ष आहे आणि तुम्ही ठाकरे गट महाविकास आघाडी, अशा वेळेला दोघांची युतीची संभावना जी अनौपचारिकता बाकी राहिलेली आहे, मग मातोश्री बोलणार नाही की तुम्ही त्या सत्तेतल्या पक्षासोबत जाताय.
नाही आता काय झालं आहे, आता काय काय आहे की आता कार्यकर्त्यांची मागणी आहे की आपण आता जर आपल्याला गोलाबेरजीचं राजकारण जर करायचं असेल तर आपण राष्ट्रवादीच्या सोबत गेलं तरी चालेल असे कार्यकर्ते म्हणतात. म्हणून त्यांचंसुद्धा मन आपल्याला दुखून जमणार नाही आहे, तर कुठेतरी आम्हालासुद्धा ॲडजस्टमेंट करावी लागेल आणि येणाऱ्या काळामध्ये तसं घडेल.
हे होते बाबू घारे यांनी सांगितलं आगामी काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक आहेत आणि ठाकरे गट जोरदार मोर्चेबांधणी करताना दिसत आहे. जे राजकीय समीकरण होईल त्यानुसार आपण येत्या काळामध्ये ते स्वीकारतील अशीच त्यांची भूमिका आहे. आणि शिवसैनिकांची म्हणणं आहे की अजित पवार गटासोबत अस्तित्व टिकायला गेलं पाहिजे, हीच भूमिका सध्या तरी शिवसेनेच्या व्यक्तींना दिसून आहे. घाऱ्यांना नाकारलं पण मात्र घाऱ्यांच्या मांडीवर जायला आता ठाकरे गट तयार झालं हे मात्र नक्की.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.